नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण आज ganpati decoration स्वस्तात कुठे मिळते त्या ठिकाणी आलेलो आहे, रविवार पेठ ठिकाणी. तर आज पूर्ण माहिती घेऊ, कुठे डेकोरेशन किती मिळे स्वस्तात मिळते पाहू. चला आपण व्हिडिओ चालू करू. तर नवीन तुम्ही जर नवीन असाल व्हिडिओवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला आपण पाहू डेकोरेशनची बाजारपेठ.
नमस्कार मित्रांनो, आज आपण ganpati decoration होलसेल मार्केटला आलेलो आहे. येथे तुम्हाला सर्व प्रकारचे डेकोरेशन, सगळे गणपतीचे सर्व प्रकारचे, गौराई गणपती गौरायांचे पण सर्व प्रकारचे तुम्हाला डेकोरेशनचे इथे होलसेल मार्केट आहेत. पुणे शहरामध्ये रविवार पेठ, बोराळी पण म्हणते त्याला, आणि रविवार पेठ खूप जुनी आहे, सुमारे चारशे वर्षे जुनी हे मार्केट आहे. इथून आपण गणपतीचे फेटे पण घेऊ शकतो. फेटेवाले गणपतीचे विविध प्रकारचे फेटे, गणपतीचे वस्त्र. आता गणपती वीस दिवसावरती आलेले, सात सप्टेंबरला गणपती आहे, गणपती आगमन आहे, त्याची लगबग चालू आहे. अजून एवढी बाजारपेठ भरली नाही, पण आता पासून आता बाजार भरायला हे बघा, हे बघू शकता इथं गणपतीचे फेटे आपल्याला विविध प्रकारचे बघायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या प्रकारचा गणपती बसवता? प्लस इथं रेडीमेड डेकोरेशन पण मिळते. इथे रेडीमेड डेकोरेशन फक्त विचारून घ्या. एक शॉप मला बघायला मिळाले, त्या शॉपमध्ये कमीत कमी दोनशे ते वरती रेडीमेड डेकोरेशन बघायला मिळाले. ते पण तुम्ही रविवार पेठेमध्येच हे शॉप आहे. तयार गणपतीचे मखरं डेकोरेशन आपण इथून घेऊ शकतो, घेऊन जाऊ शकतो. किती सुंदर आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे थीमवरती हे डे डेकोरेशन आहे. गणपतीला बसण्यासाठी पाट्याचे पण इथे भरपूर दुकान आहे. दुकान पाट्याचे दुकानं बघू शकता. विविध प्रकारचे विविध साईजचे गणपतीचे पाट पण आपल्याला मिळते इथे, आणि तुम्हाला डिझाईन मधले पण पाट मिळू शकतात.
इथे थर्मोकॉलला बंदी असल्यामुळे इथे प्लॅस्टिकचे आपण घरी जाऊन तयार करण्यासाठी हे मटेरियल मिळतात. थर्मोकॉलला इथे थर्मोकॉलचे मटेरियल मिळत नाही. तुम्ही इथे झुमरं बघू शकता, माळा बघू शकता, सजावटीचे ठिकाण हे तोरणं बघू शकता. गणपतीला सजवण्यासाठी आपण गौरी गणपतीला करण्यासाठी लायटिंग, इलेक्ट्रिक पडदे, तुम्हाला सगळं गणपतीचे ए टू झेड साहित्य आपल्याला रविवार पेठेमध्ये मिळतील. तो थोडं फिरायला लागतं. आपण एक रिक्वेस्ट आहे, स्वतःची गाडी घेऊन येऊ नका, फोर व्हीलर घेऊन येऊ नका, का तेथे गाडी लावायला जागा नाही. गाडी Pune शहराच्या बाहेर किंवा सारसबाग किंवा नदीपात्रात गाडी लावा आणि मग इथे या. तुम्ही इथं खूप फिरू शकता, खूप खरेदी करू शकता. गौरींना आपले डिझाईन, गौरी गणपतीचे दागिने पण आपल्याला इथे मिळतात. तर मित्रांनो, आपण कोणता गणपती बसवता हे कमेंट्स करून सांगा आणि गणपती बाप्पाला यायला विसरू नका. हे अशी तोरणं पण मिळतात. मित्रांनो, आपल्या इथं व्हिडिओच्या
तर मित्रांनो, आपण आता रविवार पेठमध्ये आलेलो आहे आणि ganpati decoration स्वस्त बघतोय. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा.
मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या आय बटनवरती आपल्याला चॅनलची चॅनलमध्ये व्हिडिओची प्लेलिस्ट दिलेली, ते तुम्ही चेकआउट करू शकता. किंवा व आपल्या व्हिडिओच्या शेवट एंडला आपण गणपती स्टॉलचा व्हिडिओ लावणार लावणार आहे, तो तुम्ही बघू शकता. तिथे जाऊन आपण बुकिंग करू शकता. किंवा जिथे माझे गणपती कारखाना ह्याचे ठिकाणी सांगितलेले, तिथे गणपती मार्केट ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ मग बघायला मिळेल, ते तुम्ही बघू शकता. तर आपण तिथे लवकर येऊन रविवार पेठेमध्ये चौकशी करून बघून जावे आणि लवकरात लवकर खरेदी करावी. गणपती बाप्पा मोरया. आणि खूप गल्लीबोळाचे ठिकाणी पण तुम्हाला हे इथे हमखास होलसेलमध्ये तुम्हाला हे मटेरियल मिळेल, पण थोडं शोधून घ्यावे. तोरणं, हार, प्लॅस्टिकचे हार, प्लॅस्टिकची तोरणं, गुफे बुफे, सजावटीचे तुम्हाला सर्व ए टू झेड तुम्हाला येथे या ठिकाणी मिळ-, बघायला मिळते. आणि अजून आता ही बाजारपेठ फुलून जाईल, जसं जसं गणपती जवळ येतील तसे जसे ही बाजारपेठ अजून मटेरियल आपल्याला तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, चॅनल व्हिडिओ आवडला तर मित्रांनो आपल्या शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवड बघ तुम्ही बघता चार हजार लाईक पाच हजार लाईक मिळतात तर चॅनल सबस्क्राईब करत नाही, तर चॅनल पहिले सबस्क्राईब करा. रांगोळीसाठी बघा तुम्हाला लुक लुक मिळते, रांगोळीसाठी पण भरपूर तुम्हाला प्रोडक्ट इथे मिळतात. गणपती मूर्ती सोडले तर बाकी सगळं डेकोरेशनचं तुम्हाला साहित्य येथे उपलब्ध आहे. एकदा आपण या आणि होलसेल मार्केटमध्ये खरेदी करा आणि चार रुपये वाचवा. फक्त एक स्वतःची गाडी घेऊन येऊ नका. परत एकदा पत्ता सांगतो, रविवार पेठ, भोराळी पण म्हणतात त्याला, ढोरगल्ली पण म्हणतात, पण रविवार पेठ नेहरू चौकात ही बाजारपेठ आहे. इथे एल एल डी लाईट, फेटे, गणपतीचे वस्त्रे एकाच ठिकाणी तुम्हाला सगळे पाहायला मिळतील. तिथे खरेदी करायला म्हणजे ए टू झेड तुम्हाला. रविवार पेठ म्हणजे मंडईच्या मंडईच्या इथे जवळ आहे आणि जवळच्या ठिकाणी तर दगडूशेठ हलवाई गणपतीपासून आपण पाच मिनिटाच्या अंतरावरती, मंडईच्या इथून पण पाच मिनिटाच्या अंतरावरती ही बाजारपेठ आहे. तर तुम्हाला इथे भरपूर प्रकारचे गणपतीचे साहित्य आपल्याला मिळते. इथे मंडळाचे पण गणपतीचे साहित्य इथे लोक घ्यायला येतात आणि इथे घरगुती गणपती, गौराई गणपती, गौरीच्या साहित्य पण इथे तुम्हाला सर्व प्रकारचे दागिने पण मिळतील आणि फुले, प्लॅस्टिकची फुले, तोरण हे तुम्हाला रेडीमेड इथे आपल्याला पाहायला मिळतील. आणि गण मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये चॅनलमध्ये असे गणपतीचे विविध ठिकाणचे माहिती दिलेली आहे, ते पण आपण बघू शकता. आणि दुसरे चॅनलवरती आपल्या विविध प्रकारचे धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे याचे पण आपण विस्तीर्ण व्हिडिओ केलेले आहेत, ते पण आपण पाहू शकता.
तर कॉमेंट्समध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. इथं बघू शकता तुम्ही तोरणे, तयार तोरणे. आता सध्या रेडीमेडचा जमाना आहे, तर इथे सगळं तुम्हाला आपल्याला रेडीमेड सगळं साहित्य मिळते. इथे रांगोळी पण मिळते, रांगोळीची मोठी दुकान आहे. इथे जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही हे जे मोठ्या प्रमाणात रांगोळी पण खरेदी.
आपल्याला गणपती मार्केट डेकोरेशन मार्केट कसं वाटलं आणि आवर्जून एकदा दर्शन भेट द्या आणि गणपतीची सजावट कमी किमतीमध्ये खरेदी करा. एकदा रविवार पेठमध्ये या आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना आपल्या शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. चला.